नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत. भाजपाकडून लोकसभेच्या उमेदवारींची यादी जाहीर झाली आहे. यामध्ये नगर दक्षिण मधून sujay vikhe यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. लोकसभेच्या अनुषंगानं नगर शहरामध्ये भाजपाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. यावेळी भाजप आमदार राम शिंदे यांनी मंचावरच sujay vikhe यांना शुभेच्छा देत त्यांचा सत्कार देखील केला. खासदार sujay vikhe यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान करायचं आहे, त्यासाठी सर्व एकत्र येऊन काम करणार असल्याचं दोघांनी सांगितलं. लोकसभेची यादी जाहीर होताच येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगानं भाजपची नगर शहरात आढावा बैठक पार पडली. लोकसभेची रणनीती काय असणार यावरती करण्यात आली. यावेळी भाजपाचे उमेदवार sujay vikhe तसेच आमदार बबनराव पाचपुते, आमदार मोनिका राजळे, आमदार राम शिंदे तसेच माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्यासह अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. याप्रसंगी आमदार राम शिंदे बोलताना म्हणाले की भाजपकडून नगर दक्षिण लोकसभेसाठी sujay vikhe यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. मी देखील लोकसभेच्या उमेदवारीसाठी इच्छुक होतो, मात्र पक्षानं घेतलेल्या निर्णयाचं मी स्वागत करतो. तसेच sujay vikhe यांना निवडणुकीसाठी शुभेच्छा देखील दिल्या आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर लोकसभा क्षेत्राची आज भारतीय जनता पार्टीचे बैठक झाली. त्यामध्ये भारतीय जनता पार्टी मित्रपक्ष आणि महायुतीचे उमेदवार डॉक्टर खासदार sujay vikhe Patil यांना तिकीट जाहीर झालेलं आहे. पहिल्यांदाच मीटिंग झालेली आहे. निश्चित स्वरूपामध्ये कार्यकर्त्याचं एकत्रीकरण आणि त्या संदर्भामध्ये त्यांचा तिकीट मिळाल्यामुळे सत्कार होता. मीही तिकिटा तिकीट मिळावं यासाठी प्रयत्न केला होता, परंतु जिल्ह्याच्या, राज्याच्या आणि देशाच्या पार्लमेंटरी बोर्डाने जो निर्णय घेतला त्याचा मी स्वीकार केला, स्वागत केलं आणि निवडणूक.
नाही, पक्षामध्ये अनेक आमच्या सहकाऱ्यांनी इच्छा व्यक्त केली लोकसभा लढवायची आणि पक्षाने मला संधी दिली. तर जे लोक इच्छा व्यक्त करत होते त्यांची पण तीच भूमिका होती की प्रधानमंत्री नरेंद्र मोदीच असले पाहिजे, उमेदवार कोण असेल याला महत्त्व नाही. त्यामुळं आज जे त्यांनी मनोगत व्यक्त केलं त्या कालावधीमध्ये तेच सत्य होणार आहे की sujay vikhe हा उमेदवार नाही, आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचा परिवार म्हणून आम्ही काम करतो आणि एकटा sujay vikheला काही महत्त्व नाही आहे, sujay vikheचं अस्तित्व नाही. आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना जर प्रधानमंत्री करायचं असेल तर एक मत sujay vikheला दिलेलं मत हे मोदींपर्यंत पोहोचेल या भूमिकेत आम्ही प्रचार करणार आहोत. आणि त्या एका मुद्द्यावर भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक नेता, कार्यकर्ता सगळे एकाच ट्रॅकवर आहेत.
प्रतिनिधी Muntazir Shaikh, D N A Marathi, Ahmednagar.